नमस्कार. आपलं मूल यशस्वी होऊ शकतं जर आपण शिक्षक आणि पालक एकत्र येऊन त्याचं भवितव्य घडवलं तर. प्रथम सत्र, शैक्षणिक प्रवासाची सुरुवात. विद्यार्थ्याच्या यशासाठी तीन महत्त्वाचे आधार: शिक्षक, विद्यार्थी आणि पालक. चला जाणून घेऊया की पालक म्हणून आपण आपल्या मुलाच्या शिक्षणात कशी भूमिका बजावू शकतो. विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीची सतत माहिती मिळवून, वर्तन व सहभाग यात सतत मार्गदर्शन करून, भाषा आणि व्यक्तिमत्व विकासात सतत मार्गदर्शन करून, पालक शिक्षक संवाद साधून, स्पर्धात्मक परीक्षा आणि तयारी यात सतत मार्गदर्शन करून, गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी घरचा सहभाग देऊन, मागील चाचण्यांचे मूल्यमापन पद्धती समजून घेऊन. चला तर मग आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्र काम करूया.
प्रायव्हेट शाळा सरकारी शाळेला खूप लक्ष देत नाही आणि तिथे पण मी ॲडमिट करायचं आणि इथंही करते, खूप फरक आहे सर. तिथे आणि इथं खूपच फरक आहे. जे इथे शिक्षक जे आहेत ते मुलांना एकदम म्हणजे त्यांचा विकास होईल बुवा अभ्यासाच्या बाबतीत किंवा असं व्यवस्थित सांगतात. तिथं एवढं नव्हतं. पैसे देऊन सुद्धा एवढं म्हणजे शिक्षक सांगायचे नाही. आणि त्याच्या बद्दल पुढच्या वर्षी पण एवढं नव्हतं की तो अभ्यासाला बसायचा आणि मी आता मी पण करायची.
चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओज पहा. पुन्हा भेटू नवीन विकासात्मक अभिगमाच्या मार्गदर्शनासह. आभार.